2025 नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीची आरक्षणाची सोडत कालच जाहीर झालेली आहे. मंत्रालयामध्ये ती सोडत जाहीर झाली आणि राज्यभरातल्या सगळ्याच ज्या काय रखडलेल्या महानगरपालिका, नगरपंचायती यांचं आरक्षण डिक्लेअर झाल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी काही गोष्टी घडल्या. काही ठिकाणी आडाखे बांधून होते, काही ठिकाणी इच्छुक उमेदवार होते. परंतु आपण बाकीचं जाऊ द्या, आपण रायगड जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या श्रीमंत नगरपालिका असणाऱ्या खोपोलीच्या बाबतीत बोलूया. खोपोलीमध्ये गेली काही 2-3 वर्ष काही इच्छुक उमेदवार होते, त्यांनी आपल्या सगळ्या तयाऱ्या सगळ्या केल्या होत्या. आणि आपण एक म्हणतो की म्हणजे ते बोललं जातं, म्हणजे जो जो पत्ते खेळतो त्याच्यामध्ये बोललं जातं की तीन पत्ता जो असतो त्याच्यामध्ये बंदमध्ये चालायला लागतं. म्हणजे बंदमध्ये म्हणजे पत्ते आपण न बघता काही गोष्टी चाल करायला लागतात. अर्थात हा एक होते उदाहरण देतोय. आणि असेच काही उमेदवार आहेत जे आपले गेली 2-3 वर्ष आपली तयारी करत होते आणि हा जो कालच्या आरक्षणाची सोडत आहे त्यानुसार त्यांच्या आडाखे यशस्वी ठरले. मग ते कुलदीप शेंडे असो, सुनील पाटील असो की कोणी असो, परंतु यांना आता यांच्या ज्या लढती आहेत किंवा हे जे उमेदवार आहेत हे जवळजवळ पिक्चर क्लिअर झालेलं आहे. मी एक छोटी इंटरव्ह्यू करतोय. आजचा व्हिडिओ करण्याचा उद्देश तोच आहे की कालच्या सोडतीनंतर नेमक्या हे सगळे इच्छुक उमेदवार आहेत यांच्या नेमक्या पहिल्या प्रतिक्रिया काय आहेत, यांना नेमकं काय वाटतंय, कारण आचारसंहिता अगदी काही दिवसावर आलेली आहे. मग दिवाळीच्या अगोदर लागते, दिवाळीनंतर लागते, हे आपलं बघावं लागेल. माझ्यासोबत आहेत शिवसेना शिंदे गटाचे इच्छुक उमेदवार. गेली आपण ठोकून सांगतो, Sahyadri Darpan गेली 2-3 महिने ठोकून सांगतो मी, कुलदीप शेंडे यांचा पक्षप्रवेश झाल्यानंतरही आपण ठोकून सांगितलं होतं की कुलदीप शेंडे हे शिवसेनेचे उमेदवार असतील, आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा खोपोलीचा हा चेहरा असेल. आणि अशातच कालच्या आरक्षणाच्या सोडतीनंतर खोपोलीची जे आरक्षण आहे ते सर्वसाधारण गटासाठी आरक्षित झाले. आता सर्वसाधारण म्हणजे सगळेच आले, जनरल म्हणतो आपण त्याला. माझ्यासोबत कुलदीप शेठ आहेत. कुलदीप शेठ, आपलं स्वागत Sahyadri दर्पणमध्ये. कालच्या आरक्षणाच्या सोडतीनंतर म्हणजे दुपारनंतर काय नेमका माहोल होता आणि दुपारनंतर सर्वसाधारण खोपोली पडली, तुम्ही ती सगळी तयारी केली होती आणि गेली आज 2-3 महिन्यापूर्वी आपला नुकताच पक्षप्रवेश झाला होता. म्हणजे सगळ्यांना वाटत होतं की महिला आरक्षण पडतोय की ओबीसी पडतोय, परंतु तुम्ही ओबीसी आहात, तुम्ही जनरलमध्ये इच्छुक होता, एक सगळी तयारी केली होती. तर कालच्या सोडतीनंतर जो का सर्वसाधारण पडला त्यानंतर पहिली प्रतिक्रिया आपली काय काय असेल?
तसं तर खूप खूप धन्यवाद तुम्हाला की आपण गेल्या पहिल्या पासून माझ्या जो त्या पक्षप्रवेश झाला होता तेव्हापासून इच्छुक उमेदवार म्हणून आपण माझं नाव पुढे केलेलं होतं. पण तसं बघायला गेलं तर कसं आहे की वडिलांच्यापासून आम्ही ज्या समाजकारण आणि राजकारणात आहोत तर तेव्हापासूनच जी अशी वाटत होतं की नगराध्यक्षाची इलेक्शन मी एक लढलो होतो, त्यात मला अपयश आलं होतं. त्यानंतर मी खूपच त्यावेळेला लहान होतो असं, म्हणजे मला भाषणसुद्धा करता येत नव्हतं असं. मग त्यानंतर मग नगरसेवक झालो, समाजसेवाची आवड लागली, लोकांची कामं केल्यानंतर त्यांचा जो चेहऱ्यावरचा आनंद असतो तो बघण्यात एक वेगळी मजा असते. त्यानंतर उर्मी वाढली की आपण काहीतरी चांगलं काम करू शकतो. मी जुन्या पक्षात होतो, त्या लोकांची जे नेते मंडळी होती, स्थानिक नेते मंडळी होते, लाड साहेब होते, त्यांनी मला खूप प्रेम दिलं, सर्व दिलं. आमदार साहेबांचा मी जो झंझावात बघितला त्यानंतर कामाचा, तर त्यातून मला स्फूर्ती मिळाली की नाही, आपण आता पक्ष प्रवेश केला पाहिजे. पद कुठलं मिळेल आपल्याला, कुठल्या पदावर दिलं जातील किंवा इलेक्शनला उभं केलं जाईल ह्याचा कुठलाही मनात हेतू नव्हता. साहेबांबरोबर काम करता येईल आणि आपल्या विभागाचा चांगला विकास करता येईल ह्या उद्देशानेच मी प्रवेश केलेला होता. त्या माध्यमातून लोकांनीच एक असं हे झालं की कुलदीप शेंडे नगराध्यक्षाची तयारी करत होते. पण तयारी करत असताना समोर बऱ्याचशा असतात की आता आरक्षण आहेत, ओबीसी महिला महिला पडण्याची शक्यता होती. पण मी असं मनात ठेवलंच नव्हतं की अरे आरक्षण पडल्यानंतर तयारी करू किंवा असं काय मनात न ठेवता आपण आपलं काम करत राहू. पक्ष त्याची पोचपावती देईल, दिली तरी चांगली, नाही दिली तरी चांगली, असं मनात पूर्णपणे हेतू ठेवूनच काम करत होतो. पण एवढ्या 3 वर्षात जे काही पूर्ण 13-14 वर्ष असतील त्याचा गाठीशी अनुभव घेतल्यानंतर खूप आनंद वाटते आताच्या स्टेजला की आता संधी चांगल्या प्रकारे आलेली आहे. महिला पडलं असतं तर महिला भगिनीचा कुठला तरी सन्मान झाला असता, पण आता जनरल पडलेला आहे तर दोघांचाही सन्मान होऊ शकतो असं. बाकी मी जास्त काय नाही, कारण की अजून बऱ्याचशा गोष्टी टप्प्या पुढे यायच्यात की मी इच्छुक उमेदवार आहे, अजून बऱ्याचशा गोष्टी समोर यायच्यात, युती व्हायची, अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत. आमदार साहेब आहेत, पक्षश्रेष्ठी आहेत, त्यांचा निर्णय महत्वाचा असणार.
त्या खोपोली शहरातलं शिवसेनेचं संघटन मोठं आहे आणि वेगवेगळे अगदी वेगवेगळे मातब्बर सगळे नेते शिवसेनेमध्ये आहेत, आमदारांच्या याच्यामध्ये काम करतात. इच्छुक अनेक असतील, तो काय विषय नाही आहे, परंतु आमदारांचा आपण म्हणतो ना एक चेहरा खोपोलीसाठी हवा होता आणि तो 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 त्यांनी हेरला होता. त्याच्यानंतर कालच्या आरक्षणाच्या सोडतीनंतर म्हणजे जनरल जी खोपोली झालेली आहे सर्वसाधारण, त्याच्यानंतर एक सगळीकडे माहोल पसरला की कुलदीप शेंडे सोशल मीडिया असेल किंवा सगळीकडेच कुलदीप शेंडे कुलदीप शेंडे, पलीकडचं एक नाव आहे परंतु ते ह्या शिंदे गटातलं नाही आहे. त्याच्यावर इतर जरी असले तरी कुलदीप शेंडे हे नाव प्रामुख्याने घेतलं जातं. तर मला असं वाटतं की ठीक आहे, तो तुमचा पक्षातला अंतर्गत विषय आहे, परंतु आपल्याला संधी मिळेल तर नेमकं काय नेमकी आता सगळी आव्हानं आहेत, आता आचारसंहिता अगदी काही दिवसावर येऊन ठेपलेली आहे, तर नेमकी संधी तुम्हाला मिळेल ही मी ठोकून सांगितलं होतं, ते नक्कीच मिळेल, तो काय विषय नाही, तो जरी पक्षाचा विषय असला तरी पण नेमकी आव्हानं काय आहेत?
बघा कसं आहे की मी सारखं मला ते सांगायला 15 वर्ष राजकारणात असताना ह्या गेल्या 3 वर्षाचा काळ जो जेव्हा प्रशासक राज्य आलेलं आहे तर त्यानंतर बरीचशी आव्हानं जास्त वाढलेली आहेत. कारण की लोकप्रतिनिधी जेव्हा त्यांच्या वॉर्डात नसतो तर प्रशासनाच्या काही लिमिटेशन्स येत असतात कामं करायला. आपण दोष देऊ शकत नाही की प्रशासन काम करत नाही किंवा काय, त्यांच्या त्यांच्या परीने काम करत असतात. एवढ्या मोठ्या लोकसंख्येला एक प्रशासक पूर्ण पडू शकत नाही, त्याला लोकप्रतिनिधीच त्या त्या वॉर्डातल्या इनपुट्स देऊ शकतो असं. त्यामुळे मी आता जे काय फिरतोय बऱ्याचशा ठिकाणी, आमचा एक शिवसेना आपल्या दारी हा सुद्धा दौरा झाला. त्यातून लक्षात आलेलं आहे की आमदार साहेबांच्या माध्यमातून विकास निधी भरपूर आलेला आहे, इसेन्शियल गोष्टी झालेल्या आहेत, पाणी पुरवठ्याच्या पाईपलाईन असेल, एखादा सभागृह असेल, अशा गोष्टी झालेल्या आहेत. पण थोडीशी साफसफाईच्या बाबतीत असेल, छोट्या छोट्या गल्लींमध्ये छोट्या छोट्या मुद्दे, म्हणजे खोपोलीचा विकास तुम्हाला 3-4 टप्प्यामध्ये बघावा लागेल की स्थानिकांची नीड काही काहीची असते की यार आमच्याकडे, काहींची असू शकते की आमच्याकडे फुटपाथ नाही, गटर नाहीये, काहींचं पाणी पुरवठ्याचं असेल, काहींचं मुलांची आहे की बाबा तिथं आमच्याकडे गार्डन नाहीये, काहींना रस्ता नसतो अजूनपर्यंत एखाद्या बिल्डिंग, अशा खूप अशा समस्या आहेत. आम्ही संपूर्ण टीम आहे जी शिवसेनेची आहे, त्यांनी त्या पूर्ण हेरलेल्या आहेत. मग आम्हाला लोकांसमोर जायचंय तर कुठल्या पद्धतीने जायचंय याचा सुद्धा एक आराखडा आम्ही आता तयार करतोय. 50-60% झालेला आहे. शाखा प्रमुख संदीप पाटील असतील, तात्या रेटे असतील, संतोष मालकर असतील, अवसरमल साहेब असतील ज्येष्ठ, यांच्या माध्यमातून आम्ही एक प्लॅनिंग करतोय. भरपूर नावं आहेत चांगली चांगली आणि शिवसेनेची खूप चांगली टीम साहेबांच्या मागे उभी आहे. त्यामुळे 100% खोपोलीतल्या समस्यांवर चांगल्या प्रकारचं काम होईल.
कुलदीपजी, खोपोली म्हणजे आमदार विधानसभेच्या थोडंसं आपण मागे थोडं काही महिन्यात मागच्या वर्षी जर बघितलं तर आमदारांना जे आपण म्हणतो तारलं किंवा प्रचंड असं मताधिक्य या खोपोलीने दिलंय आणि आता एक वर्षाच्या आतमध्येच येऊ घातलेली ह्या नगरपालिका निवडणुका आहेत. आमदारांना प्रचंड प्रेम खोपोलीकरांनी दिलं, ते मतांच्या रूपाने आपल्याला सगळ्यांना बघायला मिळालं. आणि असंही बोललं जातं की आता इतकं मागचा सगळा जर ते आकडेवारी बघितली तर आता नक्कीच हा रिझल्ट आपल्या बाजूने लागेल, अर्थात शिंदे गटाच्या बाजूने लागेल, शिवसेनेच्या बाजूने लागेल, असा नगर ट्रेंड नगरपालिकेच्या दृष्टीने आपण पाहायला जर बघितला तर नेमकं काय वाटतं की एकीकडे आमदारांना इतकं मताधिक्य खोपोलीकरांनी दिलं तर आत्ताच्या निवडणुकीमध्ये गेली वर्षभरात काय फरक पडला किंवा काय नेमकं वाढलंय, कमी झालंय, तुम्हाला तुमचं अनालिसिस काय?
नाही, कसं झालंय की आमदार साहेबांनी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर प्रचंड प्रमाणात कर्जत आणि खालापूरमध्ये निधी आणला. त्याचबरोबर खोपोली नगर परिषदेमध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारचा निधी गल्लीबोळाच्या फुटपाथपासून सर्व ठिकाणी दिला, म्हणजे चांगल्या प्रमाणात दिले. त्यामुळे लोकांचं प्रेम त्यांच्यावर बसलं, त्यांनी भरभरून लोकांनी त्यांना मतं दिली. आता जस्ट 6 महिने किंवा 9 महिने झालेले आहेत इलेक्शनच्या, लोकांच्या अपेक्षा सुद्धा वाढलेल्या आहेत. लोकांना माहिती आहे की काम करू शकतो तर आता शिवसेना पक्षच करू शकतो, आमदार थोरवे साहेबांच्या माध्यमातूनच होऊ शकतो असं. त्यामुळे लोकांचा प्रचंड विश्वास आहे. मी आता जास्त कुठली आकडेवारी सांगणं किती नगरसेवक ते अतिशयोक्ती होईल, पण ते आमच्या प्रचंड कार्यकर्त्यांच्या मेहनतीच्या बळावर आपल्याला आनंद होईल. आणि मी तुम्हाला खाजगीत काही आकडे सांगेल, आता सांगणं चुकीचं राहील, ती तो आपण आकडे 100% त्या इथपर्यंत जाऊ शकतो.
अच्छा, दुसरं असं होतं, एक जरा वेगळा प्रश्न होता की आपला पक्षप्रवेश जो झाला त्यावेळी आपण एक भाषण केलं होतं शहराच्या विकासाच्या बाबतीत. अगदी ते थोडक्यात सांगा मला नेमकं काय आपल्याला जर नक्कीच संधी मिळाली आणि उद्याच्या काळात आपली उमेदवारी डिक्लेअर झाली अधिकृतरित्या आणि आपल्या सकारात्मक रिझल्ट लागला तुमच्या बाबतीत, तर नेमकं ते एक भाषण केलं होतं आणि त्याच्यामध्ये एक चांगलं भाषण खूप व्हायरल पण झालं होतं. ते विकासाचं मॉडेल शेंडे कुटुंबाच्या बाबतीत विकासाचं मॉडेल नेमकं काय असेल किंवा खोपोली आपण जे बघतो आता पिढी बदललेली आहे, मागचा सगळा एक बघता खोपोली मध्यवर्ती शहर आहे, पण अजूनही काही अशा काही गोष्टी आहेत की त्या घडल्या आहेत, त्या आपण इथून थोडंसं जरा खारघरकडे गेलो, इकडून पुण्याकडे गेलो तर एक वेगळं डेव्हलपमेंट बघायला मिळते.
बरोबर.
पण इथली अगदी मागची तेच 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 गटार फुटपाथ याच्या पलीकडचा पायलट किंवा म्हणतो आपण मेजर काय व्हायला पाहिजे किंवा काय केलं पाहिजे?
कसं आहे अमोलजी, आपल्याला बोलण्यामध्ये आपण दर इंटरव्ह्यूमध्ये हा प्रश्न 100% नेहमी येतो. माझं म्हणणं तुम्हाला हेच असतं की उमेदवारी अजून कुठल्याही प्रकारची जाहीर झालेली नाही आहे, पण शिवसेना पक्ष म्हणून जे विजन आम्ही ठेवत आहोत ते एक वेगळ्या प्रकारचं आता विजन आम्ही आमदार साहेबांबरोबर बसताना नेहमी डिस्कस करत असतो, आम्ही सर्व पदाधिकारी असतो. तर शिवसेना हा पक्ष आता म्हणजे आमचं, तुम्ही परफेक्ट बोललात की गटार, पाणी ह्या समस्या आहेतच, त्या आपल्याला सॉल्व्ह करायच्याच, पण आपल्याला रोजगाराच्या आणि युवकांच्या प्रचंड समस्या आहेत. त्याच्याबरोबर मुलांना स्टेडियम नाही आहेत किंवा आहेत. मी आता मी का सर्व एकदम स्पष्ट बोलत नाहीये, कारण की हल्ली ट्रेंड काय झालाय की कॉपी करण्याचा ट्रेंड चाललेला आहे. मी आहे ते स्पष्ट सांगतो. त्यामुळे ह्या सर्व तुमच्या गोष्टी समोर येतील. एक 10-15 दिवस द्या, आपण परत एक इंटरव्ह्यू करू संपूर्ण, त्यामध्ये आमचं विजन खोपोलीचं काय असेल ते आपण मांडू. पण एक नक्की की खोपोलीला अभिमान असा विकास आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून होणार, होणार, होणार.
शिवसेनेमध्ये तुम्ही तर इच्छुक आहात, अन्य लोकही काही इच्छुक असतील, तर ह्या सगळ्या अशी काही मोठी नाराजी आहे का?
नाही, परत
म्हणजे शिवसेनेमध्ये काही तुम्ही इच्छुक आहात, अन्य काही लोक मगाशी तुम्ही म्हटलं की काही इच्छुक असतील, तर याच्यावर काय म्हणजे याचा काय पक्ष येणाऱ्या निवडणुकीवर काय परिणाम होऊ शकतो का?
हां, मी एक बघितलेलं आहे की शिवसेना पक्ष हे पक्ष आदेशाला मानणारा कार्यकर्ते आहेत संपूर्ण. त्यामुळे जर कुलदीप शेंडेला नाही दिलं तर कुलदीप शेंडे नाराज होऊन काम करणार नाही असा कार्यकर्ता मी शिवसेनेत बघितलेला नाही. शिवसेनेमध्ये प्रत्येकाला महत्त्व, म्हणजे आपल्या कुठल्याही पक्षात असेल, कुठल्याही पक्षामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला महत्वाकांक्षा असते, सर्व असते, त्याला त्याचा अधिकार असतो पूर्णपणे. परंतु एकदा पक्षाचा आदेश आला, आमदार साहेबांना मानणारे सर्व कार्यकर्ते आहेत. आमदार साहेब जो निर्णय देतात तो जो निर्णय असेल त्याला संपूर्ण पदाधिकाऱ्यांचा ठाम पूर्णपणे पाठिंबा असतो आणि मग त्याच्या पाठीमागे झटून काम करतात असं. त्यामुळे अशी कुठल्याही प्रकारचे मतभेद किंवा अशा प्रकारचे कुठले नाही आहेत. असू शकतात तर दुसऱ्या पक्षात असू शकतात, पण ते आता तुम्ही आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती की कुठे काय जास्त चाललेलं आहे असं.
पण तुमचा पक्षप्रवेश झाल्यानंतर सुनील पाटलांनी पक्ष सोडला तर
हां, कसं असतं, प्रत्येकाची महत्वाकांक्षा असते, प्रत्येकाचे विचार असतात आणि प्रत्येकाची थिंकिंग असते की अनसिक्युअरपणा असू शकतो मे बी, किंवा मी आल्यानंतर कदाचित त्यांना अनसिक्युअरपणा आला असेल, परंतु तो आता त्यांचा त्यांचा भाग आहे की त्यांनी काय विचार करावा आणि काय नको करायला असेल, त्याच्यावर मी जास्त काय बोलू शकत नाही असं.
तुमच्या वाढदिवसाला मी बघितलं, एकीकडे तो संध्याकाळचा सुनील पाटीलचा पक्षप्रवेश होता, परंतु इथं राष्ट्रवादी किंवा सगळ्याच पक्षाचे शहरातले दिग्गज या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. मला त्यावेळी बऱ्याचशा गोष्टी जाणवल्या की म्हणजे शेंडे कुटुंब आणि तुमचं सगळ्यांनी असणारा कनेक्ट राजकीय म्हणजे शिवसेनेच्या पलीकडचा आहे. तर याचा नेमका कितपत फायदा किंवा काय म्हणतो, एक संबंध आपण म्हणतो.
नाही, एक 100% मान्य करावं लागेल की वडिलांच्या केलेल्या कामाची पुण्याई माझ्या पाठीमागे 100% राहणार आहे. त्यात आता आमच्या आमदार साहेब पूर्णपणे पक्षाच्या पाठीमागे ठामपणे उभे असतात, त्याचा सुद्धा फायदा आपल्याला पूर्णपणे पक्षाला होणार आहे. वाढदिवसाचं झालं तर साहेब, आपल्या खोपोलीमध्ये एक ट्रेंड आहे, तुम्हाला स्पष्ट माहिती आहे की खोपोलीमध्ये कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असेल तर तो भले दुसऱ्या पक्षाचा कार्यकर्ता असेल, पण तो वाढदिवसाला त्या घरी जातो. मग त्याच्या विरुद्ध त्यांनी लढाई निवडणूक लढली असेल 10 दिवसापूर्वी किंवा एक महिन्यापूर्वी, पण लोक आपलं एक आपले संबंध जपून असतात. की हा खोपोलीत एकूण ट्रेंड आहे. त्यामुळे माझ्या वाढदिवसाला दुसऱ्या पक्षाची लोक होती, अजून इतर होती, तर ते सर्वांचेच असतात. ते असं काय त्यात काय एवढं हे नाही असं आहे. मी आपल्या खोपोलीला मी खरंच धन्यवाद देतो. सर्व राजकीय परिस्थिती जी आहे तर सर्व राजकीय लोकांना धन्यवाद देतो की त्यांनी तो ट्रेंड आतापर्यंत सांभाळत आलेले आहेत आणि पुढेही सांभाळतील असं.
कालचा दिवस कसा होता? कारण काल आरक्षण सोडत डिक्लेअर झाली, तुमच्या कानावर जेव्हा ते कळलं अधिकृत खोपोली सर्वसाधारणसाठी राखीव झाले, तुम्ही इकडे इच्छुक, काल किती लोकांचे फोन आले? आमदाराचा फोन आला?
साहेबांचा फोन मीच केलेला होता साहेबांना की साहेब, आपल्या इथे चांगल्या प्रकारचं हे झालेलं आहे, तर आपण चांगल्या प्रकारे कामाला लागू. कसं असतं की आपण जेव्हा काम करत असतो तेव्हा आपल्या कार्यकर्त्यांच्या आणि आपल्या जवळच्या लोकांच्या इच्छा अपेक्षा असतात, तर त्यामुळे लोक साहजिक आपल्याला शुभेच्छासाठी फोन करत होते. परंतु मी सर्वांना सांगत होतो की अजून पक्षाचा निर्णय होणं बाकी आहे, परंतु तुमच्या शुभेच्छा आहेत त्या मी स्वीकार करतो. एवढं पण भरपूर फोन आले आणि ते प्रत्येक इच्छुक उमेदवार असेल त्याला आले असतील असं मला वाटतं.
राष्ट्रवादीकडून काही फोन आले का? कारण तुमचे संबंध आहे म्हणून विचारलं. नाही, उबाठा पण आहे.
माझे सर्व पक्षात चांगले संबंध आहेत, सर्व पक्षाच्या लोकांचे संबंध आहेत. तुम्हाला बोललो ना की आपली तर पक्षीय राजकारण चालत नाही, वैयक्तिक खोपोलीमध्ये खूप चांगल्या प्रकारचं वातावरण आहे, त्यामुळे लोक प्रत्येकाला एकमेकाला फोन करत असतात शुभेच्छा देण्यासाठी.
अच्छा, आणि परत एकदा शहराच्या विकासाच्या बाबतीत बोलतो. तुम्ही उपनगराध्यक्ष असताना एकदा मसूरकर साहेब कुठल्या तरी दौऱ्यावर होते आणि तुमच्या चार तुमच्याकडे होता. मला ते कारण सांगायचं होतं की आम्ही सगळ्या काही पत्रकारांनी तुम्हाला विचारलं होतं की शिंदे साहेब मला वाटतं तेव्हा मुख्याधिकारी होते आणि तुम्हाला विचारलं होतं की सांगितलं होतं की चार तुमच्याकडे होता.
हो.
शहरातला जो काही अतिक्रमणाचा विषय होता नगरपालिकेच्या त्या भागातला किंवा मार्केटमधला, तो तुम्ही चांगला हाताळला होता.
हो. हो.
पुन्हा एकदा त्या सगळ्या त्या मुद्द्याला, कारण शहरातलं रोड वाइंडिंग शिळफाटा व्हायला पाहिजे, शहरातले एक अतिक्रमण म्हणण्यापेक्षा रस्ते मोकळे झाले पाहिजेत.
मोकळे. बरोबर साहेब, कसं आहे तेव्हा ना तेव्हाच्या परिस्थितीत तेव्हा कसं होतं की आपला जो डॉक्टर आंबेडकर पुतळ्या बाजूचा जो पूर्ण दीपक पासूनचा जो रोड आहे तिथं खूप प्रचंड प्रमाणामध्ये थोडंसं अतिक्रमण होतं.
हे तुम्ही चांगलं काम त्यावर केलं होतं.
अतिक्रमण लोक सुद्धा गरीबच असतात, त्यांची व्यवस्था कुठंतरी लागणं महत्वाचं असतं. तर ती व्यवस्था केल्या, त्यांना विश्वासात आपण घेतलं, त्यांची व्यवस्था केली, तेव्हा तो तुम्हाला तो रस्ता एकदम व्यवस्थित वाटला. अतिक्रमण म्हणजे तोडफोड हा प्रकार नसतो. जो अतिक्रमण असं वाटत असतं शासनाला की बाबा हा प्रकार अतिक्रमण आलेला आहे, तर त्या लोकांशी दोन शब्द जर चर्चा केली, त्यांना समजवलं, त्यांना जागा पर्यायी जागा उपलब्ध केली, तर त्यातून मार्ग निघू शकतो. तोडफोड हा काय त्याला मार्ग नसतो असं मला.
अच्छा, चला कुलदीप शेंडे, तू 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 अगदी भरपूर वेळ आपल्याकडे दिला आणि आमच्या सगळ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. आरक्षण म्हणजे तुम्ही उमेदवार असावं ते आम्ही ठोकून सांगितलं होतं की कुलदीप शेंडे हे उमेदवार असतील. आणि एक पहिलाच, कारण आणखी बरंच आपल्याला काय बोलायचं आहे, परंतु एक सुरुवात आहे. आधी तुमचे उमेदवार डिक्लेअर होऊ द्या, पक्षाच्या सगळ्या गोष्टी पुढे जाऊ द्या, त्याच्यानंतर एक मोठा पुन्हा एकदा तो कॅनव्हास आपल्याला सगळं बघायला मिळेल. परंतु तुर्तास आपण इथे थांबूया. तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि आजचा खोपोली नगरपालिकेच्या बाबतीत आता नव्याने सुरुवात झाली आहे आणि पुढच्या येणाऱ्या सगळ्या दिवसामध्ये जे काही इच्छुक सगळ्या पक्षाचे उमेदवार आहेत ते आता सगळ्यांचे इंटरव्ह्यू आपण घेतोय. कुलदीप शेंडे यांची भूमिका आपल्याला कळलेली आहे. मी खोपोलीकरांना आणि शहरातल्या मतदारांना नेमकं आवाहन करतो की ह्या व्यक्तीच्या बाबतीत तुम्हाला नेमकं काय वाटतं, काय व्हायला पाहिजे, काय तुमच्या प्रतिक्रिया आहेत, तुमचे नेमके नेमके अनुभव काय असतील आणि काय त्यांना सांगावंसं वाटतं शहराच्या विकासाच्या बाबतीत आणि येणाऱ्या निवडणुकीच्या बाबतीत. तूर्तास एवढंच.